फायनली दणकी साईज. ही बघा, पाण्याच्या लाटा बघा. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करतो. आणि मंडळी, स्पेशल कंटेंट हात गोलवा बोलतो, तर आपण हा प्रकार आहे. आणि juhu चौपाटीला आले, चौपाटी बघा आपली. सकाळचे वाजले 6, सकाळी 6 वाजता आलोय आपण. आणि आता मंडळी आपण करतो ती म्हणजे मासेमारीला सुरुवात. बघूया आज आपल्याला आपल्या नशिबी काय आहे. वारा पण पक्का वारा आहे, जाम वारा, कायचे काय वारा आहे. वारा थांबायचा नाव घेई नाही, पण आपण काय थांबायचं नाही. बघू, म्हणजे आता मासेमारीच्या हंगामाला झाले सुरुवात. तर चला बघूया आपल्याला काय बघायला भेटते, कुठले मासे भेटतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि आपल्या सोबत आहे चेतन. चला तर मंडळी, मी आणि चेतन बघा आम्ही चाललोय. आणि सकाळचे 6 वाजलेत जस्ट. आणि आमचा समुद्र किनारा म्हणजे juhu चौपाटी, सोबत आहे चेतन. हाय कर.
हाय.
तर ही जी रापण मासेमारी आहे, म्हणजे आम्ही हिला पेरा बोलतो. हा लहान पेरा आहे, मी बनवला. बोलो चला बोलो, बरेच दिवसांनी आपल्याला हे पावसाच्या टायमामध्ये बोटी जात नाही, तर पाऊस वारा पण खूप आहे, तर किनाऱ्यावरची मासेमारी चालते. तर आता आपण चाललोय पाण्यामध्ये, खोल समुद्रात, आणि छातीभर पाण्यात जाऊ आणि हा खेचू. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आम्ही आमच्यासोबत कोणाला आणलंय नाही, अचानकपणे आलोय. तर बघूया जमतंय काय काय, म्हणजे कॅमेरा कोण, म्हणजे फोन कोण धरेल, आणि फोन आहे परत कॅमेरा पण नाही आहे, फोन आणलाय. तर बघूया. आणि पाण्यात चाललोय, पाणी बघा. तर फुल बघा आजची व्हिडिओ, एन्जॉय करा लास्टपर्यंत. काय मासे भेटले तुम्हाला आम्ही दाखवूच, थोडाफार प्रयत्न असेल खेचताना पण दाखवताना, किंवा बाहेर डायरेक्ट आल्यावर पण दाखवू, पण आम्ही डायरेक्ट कंटेंट दाखवू तुम्हाला, कंटेंट. आणि पाण्यात कचरा असण्याची शक्यता जरा जास्त वाटते आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या. आणि या लाटा बघा, आणि आपला इजाल या या या. सोबत चेतन नाखवा. बघा तिथं आपल्या गावातली होडी पण आहे अक्षयदादाची. आणि मंडळी आपला चेतन नाखवा. ही बघा, ही आपली जी आम्ही जसं तुम्हाला सांगितलं हात गोलवा, बरंच नाव आहे त्याला. तर लहानसा पेरा बनवला आहे आम्ही. आणि हे बघा पाण्याच्या लाटा आहेत. चलो, तर पेरा पहिलाच खिचतोय आपण. तिकडे दिसतोय चेतन समोर आहे आणि लाटा पण चालल्या. फुल स्ट्रॉंग करंट आहे. मग कोलबी, कोलबी, ती बघा कोलबी उडते आणि बाहेर गेली कोलबी.
आणि कोलबी, कोलबी, कोलबी. ही बघ, उचल, सुटाला. आणि पहिलीच आपली बोनी कोलबी. आणि मोठा कोलब्या उडाला, कारण आमच्यासोबत तिसरा कोण नाही. चल. हे आज आणि मंडळी, पाण्याच्या लाटा बघा समुद्रकिनारी. आणि आपला चेतन तो बघा चाललाय. आणि आता पाण्याच्या लाट काय ऐकत नाही. चल बांबूकर पावले, चला. आणि आम्ही सुरुवात. ही मंडळी, बरेच वेळाची मेहनत आपली. हे बघा, लागलाय फायनली दणकी साईज, चांगली साईज आहे. हे बघा, अशी बोय भेटली ना चांगली, अजून भेटल्या पाहिजे. आणि बरेच वेळाची मेहनत म्हणजे ती एक कोलबीच होती. ही बघा, ती एक कोलबी. आणि त्यानंतर ही आता चांगली लागली मोठी साईज, हिला आता भरून घेऊ. आणि आपलं चेतन नाकवा क्रेडिट बाय. आणि मंडळी, चेतन आणि ही बघा, ही आपली मोठी, म्हणजे आत्ता वेळेपर्यंत ही दुसरी चांगली मोठी शिकार आहे. पहिल्या बारकीच कोलबी भेटली होती आणि ही बोई जिवंत आहे बघा अजूनपर्यंत, अजून पण जिवंत आहे. म्हणजे हे अशा खवळलेल्या समुद्रामध्ये आम्ही येतो मासेमारी करायला, जीव रिस्क, पूर्ण रिस्क घेऊन. आणि आता परत जाऊ, आता परत रेडी करतोय. हे आमचं तिसरी पालवणी आहे. म्हणजे पहिला दोन पालवणी आमच्या फेल गेल्या, त्यानंतर हे लागले आता. तर चला बघू अजून काय ते. आणि अशा खोल समुद्रामध्ये चाललंय. चेतन, काय दोन शब्द? हा, ही बघा. <laughs> नाकान पाणी गेला. बघितलं, ती लाटा होत्या. आता आपण किनाऱ्याला एका कोपऱ्याकडे, म्हणजे धक्क्याच्या बाजूला आलो. इथं दगडं खूप आहेत, पण आम्ही ट्राय केला. इथं बघा, ही हिला म्हणतात हाबडी टोल, म्हणजे मगाची आपली शिकार कुठे गेली? ही मगाची शिकार कसली मोठी आहे. ही हाबडी टोल आणि एक कोलबी आहे. हे जिवंत आहे, तिला उडल ती. ती आजची एवढी शिकार आपल्याला भेटली आहे. तर हा असा खतरनाक मासेमारीचा तुम्हाला अनुभव कसा वाटला असेल कमेंट करून नक्की सांगा. फोनचे पण आमचे झाले जरा थोडे शॉर्ट, म्हणजे फोनचा ए, ए, जाशील जाशील भाई, जेवायला काय नाही. तर बघा असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि मासेमारीपेक्षा आपला फिश मार्केट हा व्हिडिओ चांगले असतात. तर फिश मार्केटचे व्हिडिओ तुम्हाला लिंक असेल डिस्क्रिप्शनमध्ये, ते पण बघा. आणि नवीन आता मासेमारीचा हंगाम सुरू झाला आहे, मच्छी मार्केटमध्ये तुम्हाला चांगले मासे तुम्हाला नवीन नवीन बघायला भेटतील. तर चला, असे भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. या व्हिडिओचा स्पेशल स्पॉन्सर आपला चेतन दादूस, त्यांनी आपला स्पेशली मदत करतं, नेहमी असतं. तर चला, असंच भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.